राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे गेली आठ वर्षांपासून वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन केलेल्या झाडांचा वाढदिवस प्रांताधिकारी माणिक आहेर, गट विकास अधिकारी जालिंदर पटारे, समाज प्रबोधनकार भाऊ थोरात, मुख्याधिकारी वैभव लोंढे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे, सर्जेराव मते, प्रदीप बनसोडे, भाऊसाहेब गाडेकर, भानुदास गाडेकर, संदीप डांगे, शारदा विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तोरणे, योगगुरू सुरेश भिंगारदिवे, अरुण मोकळ आदींच्या मान्यवरांच्या उपस्थितीत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांचा साईयोग फाउंडेशनद्वारे फेटा बांधून शाही शाल देऊन सत्कार करण्यात आला. या झाडांना त्रिरंगी रंगाचा पट्टा मारून रांगोळी काढून फुगे बांधून सजविण्यात आलं होतं. महिला सदस्यांच्या हस्ते वृक्षांचं औक्षण करून पूजन करण्यात आलं. तसेच चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. वृक्षांची सजावट व तेथे लावलेले फ्लेक्स सर्वांचं लक्ष वेधून घेत होते.
साईयोग फाउंडेशनच्या या अभिनव अशा उपक्रमासाठी, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर पानगव्हाणे सर आणि त्यांचे सर्वच सदस्य, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, अतिशय अभिनव अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी अतिशय आनंद झालेला आहे. मागील पंधरा वर्षापासून सातत्याने साईयोग योगा फाउंडेशनच्या माध्यमातून अतिशय अभिनव असे उपक्रम राबवले जात आहेत. त्यानंतरच त्यांनी स्वच्छता ही मोहीम हाती घेतलेली आहे. दर रविवारी सर्व सदस्य अतिशय मनापासून स्वच्छता करत असतात. एक दोन वेळेस डॉक्टर साहेबांसोबत जाण्याचा योग आला. अतिशय ज्या ठिकाणी आपण घाणेरड्या ठिकाणी सुद्धा जाऊन आणि ती कुठलीही हे न बाळ बाळगता स्वच्छता ही सदस्य करत असतात की जिथं स्वच्छता कर्मचारी सुद्धा जाण्यासाठी कुचराई करतात अशा ठिकाणी, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर अतिशय मनापासून समर्पित भावनेने ही टीम काम करत असते. स्वच्छतेबाब शिवाय वृक्ष लागवड हा अतिशय चांगला महत्त्वाचा असा हा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आज आठ वर्ष झालेलं आहे. मला वाटतं आपल्या पाठीमागील आणि आजूबाजूला जे वृक्ष दिसत आहे हे या साग साई योग फाउंडेशनचंच मूर्तिमंत असं त्यांची अचिव्हमेंटचं उदाहरण आहे, आपल्या समक्ष ते उदाहरण आहे.
Line in mode.
त्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम सातत्याने चालू आहे. मागील मला वाटतं पाच वर्षापूर्वी असाच एक वाढदिवस साजरा करण्यासाठी मला योग आला होता आणि या लोकांना म्हणजे हे जे साई योग फाउंडेशनचे सदस्य आहेत तन्मन धनाने काम करतात आणि त्यांना या वृक्षांकडे बघून इतका आनंद होतो की त्यांचं सेल्फ सॅटिस्फॅक्शन ज्याला म्हणतो आपण, त्याच्यातून त्यांना आनंद मिळतो, स्फूर्ती मिळते आणि त्याच्यातून पुढे पुन्हा ते पुढे काम करत राहतात. फक्त यामध्ये प्रशासनाची देखील, नगरपालिकेची देखील त्यांना नेहमीच साथ असते, मदत असते. पण परंतु जोपर्यंत एखादी मोहिमेमध्ये आपण सर्वच नागरिक, राहतेकर किंवा परिसरातील नागरिक सहभाग नोंदवत नाही तोपर्यंत ह्या योजना किंवा ह्या जो उपक्रम आहे हा अधिक मोठा होण्यासाठी मर्यादा पडतात. म्हणून मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की या अतिशय चांगल्या अशा उपक्रमामध्ये आपण देखील सहभाग नोंदवला पाहिजे. फार वेळ झालेला आहे. एकच सांगतो की प्राणायामच्या माध्यमातून ऑक्सिजन कसा घ्यावा, प्रा प्राणवायू कसा घ्यावा हे योग मंडळ शिकवतं. त्याशिवाय ऑक्सिजन निर्मितीचं देखील हे काम हे योग मंडळ करतं असं मला वाटतं. मी या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यासपीठ आणि उपस्थित मित्रांनो, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे हे नाव आता राहता शहर नव्हे तर जिल्ह्यात आणि राज्यातही सुप्रसिद्ध झालेलं आहे. कारण योग आणि योग नंतर स्वच्छता आणि स्वच्छतेनंतर आता झाडे लावा, या तीनही उपक्रम अतिशय जीवनाला आवश्यक असलेले उपक्रम सरांनी ध्येयपेक्षा पुढे जाऊन या ठिकाणी लावलेले आहेत, चालवलेलं आहे. आणि हे करत असताना या सर्व बसलेल्या समोरच्या प्रत्येक व्यक्तीनं आणि ह्या अधिकाऱ्यांनी त्यांना दिलेली साथ ही अत्यंत मोलाची ठरलेली आहे आणि त्याचमुळं त्यांना हे काम करायला खूप सोपं गेलेलं आहे. असेच एक दुसरे ध्येयवेडे आपल्या राहता शहरामध्ये तयार झालेले आहेत. आपले मेजर गाडेकर सर बंदाजी यांनी आपल्या बस स्थानकाला खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. बस स्थानक हे एक अड्डा झालेलं होतं की जे आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. अशा या बस स्थानकाची आज परिस्थिती जर आपण जाऊन पाहिली तर अत्यंत म्हणजे आपण राहता शहरात आहोत असं निश्चितच वाटत नाही. आणि त्याचमुळे आज प्रत्येक प्रवाशाला सुखकर प्रवासाचा आनंद मिळतोय. त्यांना आमच्या राऊत सरांची अत्यंत मोठी साथ मिळालेली आहे आणि आपल्या सर्वांनीच त्यांना साथ दिलेली आहे. मी राहता प्रेस क्लबच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या दोघांना खूप खूप शुभेच्छा देईल. असंच त्यांचं काम नेहमीच चालत राहो आणि वाढत राहो याच ठिकाणी मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
व्यासपीठ आज आपल्या राहता शहरामध्ये साई योगा फाउंडेशनच्या वतीनं आणि डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांच्या नेतृत्वाखाली आपण वृक्षाचा वाढदिवस साजरा करत आहोत. माणसाचा वाढदिवस आपण सगळीकडे साजरा केलेला ऐकतो, पण वृक्षाचा वाढदिवस साजरा करणं हे खऱ्या अर्थाने एक वेगळी भूमिका आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा. पण झाडं लावली जातात पण ती जगवली जात नाहीत, त्यांचं संगोपन होत नाही. आणि ते संगोपन व्हावं, जे झाड आपण लावलंय ते तिथे आहे का नाही, ते वाढतंय का नाही, हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की या वाढदिवसाच्या निमित्ताने ते सगळं होतंय. संत सुद्धा आपल्याला म्हणतात पहा की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे जेवढं आपण नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, आपल्या कुटुंबियांना महत्त्व देतो त्याच्यापेक्षाही किंबहुना जास्त महत्त्व हे वृक्षांना द्यायला पाहिजे, कारण ते आपले खऱ्या अर्थाने सोयरे आहेत. सोयऱ्यांचं काम आहे की एका व्यक्तीला जगवणं, त्यांना चांगल्या पद्धतीने वाढवणं, त्यांना मदत करणं आणि मला वाटतं हेच काम वृक्ष आपल्याला करतात. मी वृक्षाचे उपयोग सांगणार नाही, पण या सगळ्याच बाबतीमध्ये हे वृक्ष आपल्याला उपयोगी पडतात आणि असं महान कार्य आपले डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे आणि त्यांची सर्व टीम करते. आणि मला असं वाटतं की या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या राहतेकरांना एक चांगली संधी आहे की या सर्व टीमसाठी धन्यवाद देणं, त्यांच्या कार्याला प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं आणि हेच काम या निमित्ताने घडतंय असं मला वाटतं. आणि त्यामुळं असे जे उपक्रम आहेत ते उपक्रम निश्चितपणे या मंडळाच्या कार्यासाठी दिशा देणारे आणि त्यांचा उत्साह वाढवणारे असतील यात शंका नाही. धन्यवाद.
वाढदिवस हा अतिशय आगळावेगळा आणि अलौकिक असा उपक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांच्या समोर साजरा होत आहे. सर्वात प्रथम मी वृक्षांना शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो वृक्षांना. परंतु हा वृक्षांचा वाढदिवस हा वृक्षांचा वाढदिवस नसून डॉक्टर पानगव्हाणेंचा आहे असं मला वाटतं. कारण त्यांचा त्याग, त्यांची धडपड, त्यांची मेहनत आणि त्यांचा त्या वृक्षाप्रती असलेला लगान हा सगळ्यात जास्त वेगळा आहे. म्हणून डॉक्टर सर्वस्पर्शी, हृदयस्पर्शी असं व्यक्तिमत्व आणि म्हणून या व्यक्तिमत्वाला मी खरंच मानाचा सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
राहतेकर आणि पाहुणे मंडळींचं यो साईयोग फाउंडेशनच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. माहेगाव देशमुखवरून आलेले डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी राहता शहरामध्ये साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून योगाभ्यास आणि योगवर्ग सुरू केलेलं हे रोपटं हळूहळू बहरत चाललेलं आहे. आता चांगलं एक महावृक्षामध्ये त्याचं रूपांतर होत आहे. सुरुवातीला फक्त योगा चळवळ सुरू केली, नंतर एक राहता शहरामध्ये स्वच्छता अभियान सुरू केलं. सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणं, शासकीय कार्यालय, बस स्थानकं असं दर रविवारी स्वच्छ करून राहता शहराचं एक सुंदर असं स्वच्छ आणि सुंदर शहर म्हणून नावलौकिक मिळवलेलं आहे. त्यानंतर वृक्षारोपणाची संकल्पना पुढे आली, सहकाऱ्यांनी त्यात मनापासून सहभाग घेतला आणि आज राहता शहरामध्ये साधारण साडेचार ते पाच हजार झाडं लावून त्याचं उत्तमरित्या संगोपन करून घरातील लहान बाळांचं जसं सगळं कुटुंब संगोपन करतं तसं आमचे सगळे सहकारी, म्हणजे रस्त्याने चालताना आपण लावलेल्या झाडाला काही हानी तर पोहोचलेली नाही ना, किंवा काही कोणी फांद्या तोडलेल्या आहेत का, याच्यावर सतत लक्ष ठेवून असतं. आणि ते झाडं आम्ही अगदी लहान मुलासारखे जपलेले आहेत. त्याचा परिणाम असा झालेला आहे की राहता शहरामध्ये डॉक्टरांचा एक दबदबा असा झालेला आहे की दारासमोरचं झाड तोडताना सुद्धा त्या घरमालकाला भीती वाटायला लागलेली आहे. आमचे कार्यकर्ते लगेच जाऊन त्याला जाब विचारतात. तर हे निसर्ग संवर्धनाचं खूप मोठं कार्य आमच्या साईयोग फाउंडेशनने हाती घेऊन सिद्धीस नेण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे, प्रयत्न आहे. सगळ्यात आधी आमचे डॉक्टर साहेब म्हणजे वेगळं आदरणीय व्यक्तिमत्व याच्याकरता आहे की प्रसिद्धीचा अजिबात हव्यास नसलेलं आणि स्वतः सुरुवात करायची, बाकीचे मग ऑटोमॅटिक. आता आम्ही थोडंसं टंगळमंगळ करताना दिसलो तर काही नाही, ते कोणालाच काही बोलत नाही, ते लगेच कामाला सुरुवात करतात. ते स्वच्छता अभियान असताना झाडणं सुरू असो किंवा झाडाचे खड्डे खांदताना असो, ते म्हणणार नाही कोणाला आम्हाला की तुम्ही खड्डे खांदू लागा. म्हणजे त्यांनीच पुढाकार घेतला का आम्हाला मग लगेच त्यांच्या मागे उभं राहावं लागतं. आणि एक त्यांचा हा आदर्श असा आहे की ते कधीही रागवत नाही. थोडे माझ्यावर रागवतात, तो हक्क आहे त्यांचा, कारण मी राहत्यातला त्यांचा संजू सदाफळ, श्याम दंडवते आणि मी हे राहत्यातले पहिले मित्र आहेत, त्याच्यामुळे हक्काने रागवतात.
कधी प्राणी होता यावं आणि कधी मन माणूस होता यावं, मनुष्य होता यावं. मनुष्य या शब्दामध्ये मन आहे आणि जो मन जाणतो ना त्याला सगळ्यांच्या भावना कळतात. आदमी हा शब्द मातीपासून तयार झाला आहे. आदमी म्हणजे आदम म्हणजे माती आणि मातीपासून तयार झालेला आदमी तयार होतो, पण मनुष्य हा मनापासून तयार झाला आहे. आपल्याबरोबर जो जातो त्याला पार्थाला सुद्धा रस्ता दाखवण्याचं काम करत असतो, कारण की मनातील ज्या इच्छा आहेत, इश जे आहेत ते जाणणारा तो मनुष्य असतो. आणि म्हणून एक राजा जो आहे तो एका फकीराकडे गेला आणि फकीराला म्हणाला की स्वर्ग आणि नरक काय? त्यावेळेस तो फकीर म्हणाला की एकच गोष्ट, छोटंसं प्रश्न विचार, राजा तुम्ही मला प्रश्न विचारला की तुम्ही सम्राट आहात आणि मला प्रश्न विचारला की स्वर्ग आणि नरक काय आहे. त्यावेळेस तो फकीर जो आहे तो राजाला म्हणतोय की बरं महाराज तुम्ही खरंच सम्राट आहात का? भक्तांनो मला हा तर उल्लू वाटतोय. आणि ज्या वेळेस राजाला आपल्याला कोणीतरी नाव ठेवतंय, सम्राटाला कोणीतरी नाव ठेवतंय असं कळतंय, त्यावेळेस सम्राटाचा पारा चढतो आणि पारा चढल्यानंतर तो सम्राट लगेच त्याच्यात म्यानमध्ये तलवार काढतो आणि याचं लगेच मुंडकं उडवायला तयार झालं तयार होतो. त्यावेळेस तो फकीर म्हणतोय की अब खुला नरक का द्वार. ज्यावेळेस तुमच्या प-, जी परिस्थिती वास्तव परिस्थिती आहे त्या वास्तव परिस्थितीला सामोरं जाण्याच्या ऐवजी तुम्ही तिच्यावर प्रतिकूल प्रतिक्रिया देता त्यावेळेस नरकाचं दार उघडत असतं. आणि ज्यावेळेस आपण नम्रतेने ते स्वीकारत असतो त्यावेळेस स्वर्गाचं दार उघडत असतो. जीवनामध्ये स्वर्गाचं आणि नरकाचं दार सकाळी उघडतं, कधी कधी काहींच्या आयुष्यामध्ये सकाळी स्वर्गाचं दार उघडतं आणि संध्याकाळी नरकाचं दार उघडत असतं. साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून की किंवा जे जे लोक सकाळी सकाळी एकत्र येतात त्या लोकांच्या माध्यमातून त्यांच्यासाठी स्वतःसाठी स्वर्गाचं दार उघडत असतं. आणि जे रात्री जमतात ना चौकामध्ये त्यांच्यासाठी नरकाचं दार उघडत असतं. आणि त्याच्यामुळं माणसाच्या आयुष्यामध्ये आपण असं काम केलं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आपण काहीतरी देणं आहोत, या समाजात देणं आहोत. कारण एक स्त्री जी आहे ती एका साधू सांगत सांगत असते, ऐक ऐक साधू बुवा काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी सासरी मी नांदते. जी आई ना आपल्या लेकीच्या माहेरासाठी सासरी नांदत असते, तसंच काम वृक्षारोपणाचं काम जे आहे ते साई योगा ग्रुपच्या माध्यमातून आणि त्यामध्ये असलेल्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून होत असते की पर्यावरणाचं ऱ्हास होऊ नये यासाठी ते काय करत असतात, स्वतःला झळ देतात. जशी ती माय जी आहे आपल्या लेकीसाठी स्वतःच्या तिच्या स्वतःच्या सासरामध्ये जो त्रास त्रास होत असतो तो सहन करत असते, पण लेकीला समाधान देत असते. साई योगा ग्रुपचे सर्व सदस्य जे आहेत ते समाज काय म्हणेल, त्यांच्यात अवतीभोवतीचे काय म्हणतील याची काळजी करत नाही, त्यांना त्रास होत असतो, पण तरी सुद्धा सर्वसामान्य जनतेसाठी आणि समाजाच्या हितासाठी, पर्यावरणाच्या रक्षणासाठी तो त्रास सहन करून एखाद्या आईसारखं या झाडांचं वृक्षारोपण करत असतात. सर्व साई योगा ग्रुपच्या सदस्यांना मी या ठिकाणी नमन करतो, कारण की नमन करताना डावा आणि उजवा हात ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस कोणतीही दुजाभावाची भावना नसते आणि ती दुजाभावाची भावना डाव्या उजव्यामध्ये नसते. सर्व हात समान जोडले जातात आणि या समान जोडलेल्या हाताच्या माध्यमातून आमचे गुड मॉर्निंग ग्रुपचे सर्व सन्मान्य सदस्य आहेत, गायकवाड सर आहेत, सर्व सदस्य आहेत, डॉक्टर अनिल पवार सर आहेत आणि आमचे ज्येष्ठ म्हणजे खऱ्या अर्थाने बीडीओ साहेब पण आमच्यामध्ये आलेले आहेत. तर सर्व गुड मॉर्निंग सदस्यांच्या वतीने साई योगा ग्रुपच्या सर्व सदस्यांना मी नमन करतो, कारण की या नमनातून जो कंपनाचा जो हृदयापासून निघालेला भाव आहे तो आपल्यापर्यंत पोहोचेल आणि राहता नगरीतील सर्व नागरिक आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतील आणि वृक्षांचं आयुष्य वाढतच राहील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. आणि सर्व आता पंढरीची यात्रा आहे, सर्व वारकरी संप्रदायातील आपण आहोत, सर्व वारकऱ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पूर्वीचे सर्व नागरिक यांना नमस्कार. बऱ्याच गोष्टी रिपीट झाल्या, पण त्या रिपीट करण्याचं कारण बी तसंच आहे. कोणतं पण कार्य असो किंवा सुरुवात असो, लोक चेष्टा करणारच आहे, पण ते निरंतर पंधरा वर्ष चालू ठेवणं ते डॉक्टर साहेबांनी त्यांच्या कर्तृत्वातून किंवा संघटन कौशल्यातून आणि तुमच्यासारखे सहकारी त्यांना लाभले म्हणून हे कार्य निरंतर चालू आहे. आणि तसंच त्याच अनुषंगाने जे झाडं लावले त्यांचा बी आठवा वाढदिवस हे त्यांच्या कार्याचं प्रतीक आहे, तुमच्या सर्वांच्या कार्याचं प्रतीक आहे. तुमच्या सर्व या कार्याला मी नगर परिषदेच्या वतीने, राहता शहराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि यापुढेही नगर परिषदेचं सहकार्य आपल्याला कायम राहील अशी मी ग्वाही देतो. आपल्याला आपल्या कार्याला शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर
साई योगा फाउंडेशन यांच्या वतीने आपल्या राहता शहरामध्ये जे वृक्षारोपण झालेलं आहे त्या वृक्षांचा वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सर्व राहता शहरातील, दहेगाव शहरातील, साक्री शहरातील सर्वच मान्यवरांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर पानगव्हाणे त्यांच्या पूर्ण टीमला मी हार्दिक शुभेच्छा देतो व आज वृक्ष वाढदिवस असल्यामुळं मी राहता परिसरामध्ये जे सर्व वृक्ष डॉक्टर पानगव्हाणे यांनी लावलेले आहेत त्या सर्व वृक्षांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि एकच सांगतो की साई योगा फाउंडेशन आणि माझी राजकीय कारकीर्द राहता शहरामध्ये त्यावेळेस बरोबरच सुरुवात झालेली होती. डॉक्टरांचं योगाचे कार्यक्रम आणि त्यानंतर वृक्षारोपण करण्याचे कार्यक्रम सुरुवातीला आम्ही नगरपालिकेसमोर या ठिकाणी घेतले. सुरुवातीला गाडेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला थोड्या टीका टिप्पण्या त्या ठिकाणी झालेल्या होत्या. बऱ्याचशा लोकांनी काही आरोप केलेले होते, हे कसं चालणार, सकाळी उठतात, गाव झाडतात, झाडे लावतात, असे अनेक अनेक लोक कमेंट्स त्या ठिकाणी करत होते. परंतु डॉक्टरांनी त्यांची जी टीम त्यांना जी लाभली डॉक्टरांबरोबर काम करणारी, ती खरोखर एकदम चांगली लाभली आणि त्या टीममुळं डॉक्टर पानगव्हाणे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील आणि विशेष म्हणजे आमच्या राहतेकरांचं आरोग्य सांभाळण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल, राहता नगरपालिकेनंतर नगरपालिकेबरोबरच काम करणारे आमचे मित्र, आमचे पाहुणे पानगव्हाणे डॉक्टर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं मी त्यांना खरोखरच राहतेकरांच्या वतीने धन्यवाद देतो. वेळेचं बंधन आहे, बोलण्यासारखं खूप आहे. आपण यावर्षीच बघितलं असेल की अख्ख्या जगाने बघितलं की उष्णता ही किती प्रमाणामध्ये आज आपल्याकडे टेम्परेचर किती होतं आणि टेम्परेचर जर याच्या पुढे जर वाढत राहिलं तर बऱ्याचशा शास्त्रज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे की येणारा काळ हा आपल्या भावी पिढीसाठी चांगला राहणार नाही. म्हणून माझी प्रत्येकाला विनंती राहील की आपल्या इथं कुठलाही जरी कार्यक्रम असला तर आपण दोन पाच झाडं त्या ठिकाणी लावली पाहिजे आणि त्यांचं संगोपन सुद्धा आपण केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आपल्याला राहील. आम्हाला या कार्यक्रमाला डॉक्टर पानगव्हाणे साई योगा फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी राहील. धन्यवाद.
सर्वप्रथम आपण इतक्या पहाटे आज रविवार असताना देखील आपण सर्वजण माझ्या आमच्या सहयोग फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन आलात, त्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद. विशेषतः आपले प्रशासकीय अधिकारी आहेत Iyer sir, Londhe sir, Patare sir, कारण तीन महिन्यापासून मला वाटतं तो आचारसंहिता सुरू झालेली, त्यानंतर त्यांना अजून सुट्टी नाही. आज पहिला रविवार होता, पण तरीही ते आपल्या विनंतीला आले, त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि हे जे कार्य चालू आहे, आता सर खूप वेळ झालेला आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. हे जे कार्य चाललं आहे सगळे साईयोग फाउंडेशन प्रत्येक सहकार्याचं तन मन धनाने ते मदत करत असतात. आपली नगरपालिका, सगळे नगराध्यक्ष, नगरसेवक, अधिकारी आपल्याला मदत करत असतात, त्याचं एक प्रतीक आहे. प्रशासकीय म्हणजे I I R साहेब तर आपले सदस्य आहेत सर्वच. आणि जे सांगितलंय की आपल्या सहयोग फाउंडेशनमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यापासून रोजगार रोजंदारीवर जाणारे आणि सर्व जात धर्माचे लोक आहेत, तर हे एक वेगळी एक एक उदाहरण आहे. ते सर्वांचं सहकार्यामुळे आपण हे करू शकतो. आणि आपण बघितलं की का आता झाडांचं काय महत्त्व सांगायची गरज नाही आहे, पण माझी एकच विनंती आहे की आपण वृक्षारोपण करतोय, जपतोय, आपण सर्व लोकांना सांगतो की बाबा तुम्ही वृक्ष लावा, हे करा. माझी त्याच्या पुढे विनंती, तुम्ही वृक्ष लावू नका, तुम्ही पाणी देऊ नका, फक्त झाडांना इजा करू नका. हे जरी केलं तुम्ही, कारण निसर्ग आहे, निसर्गाच्या पूर्वी आपण नव्हतो, ते आपोआप येत आहे, त्यांना तुम्ही हे करू नका. कारण आज कलियुग आहे, आज आपला मुलगा आपल्याला सांभाळेल याची गॅरंटी नाही आहे, पण हे वृक्ष आहेत, हे आपल्याला जन्मापासून तर मरेपर्यंत जाताना देखील आपल्याला सरणासाठी ते देणार आहेत. तर ही एक कल्पना ठेवून आपण जर कोणी त्रास देत असेल तर तेवढं कृपया आपण सर्वांनी हे करावी. आता बोलण्यासारखं खूप आहे, पण मी आता हे करतो. आणि हे जे आपण सर्वजण आलात, दहेगावचे ग्रामस्थ असतील, साकुरी ग्रामस्थ असतील, आपण सर्वजण आलात, त्यासाठी मी पुन्हा धन्यवाद देतो. आणि एक आठवड्यातनं एक तास समाजासाठी आपण जो आहे, तुम्ही रविवारी जर ज्यांना शक्य असेल त्यांनी रविवारी तर साडेसहाला येत चला, आम्हाला आमच्या हात आम्हाला मदत करा. आपण सर्व मिळून जर मिळून आपण आपला राहता आणि राहता परिसर आपण स्वच्छ सुंदर हरित करूया. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद.
अजिबात डोक्यात ठेवायचं नाही. काय होतं, नको त्या गोष्टी जिन्हें हम भूलना चाहे वो अक्सर याद आते, त्याच गोष्टी आपण डोक्यात ठेवतो. बरं, काय नमुने असे असतात ना, आपल्या घरी जर समजा चार सहा पाहुणे आले, आपण काय करतो, पाण्याचा ट्रे घेऊन जातो, त्याच्यानंतर चहाचे चहाचा ट्रे नेतो. एखादं शुगरवाला असं राहतं ना खोडीचं, ते असं डोकून पाहतं कमी कोणतं आहे, बरं त्याच्यातलं कमी वाला काय दोन चमचे चहा कमी असं काय मरत नाही, त्यांनी काय फरक पडत नाही. मग तो जर कप उचलला तो तिथेही शांत बसत नाही, थोडं ह्या कपात थोडं त्या कपात, का हो? ते शुगरचा प्रॉब्लेम आहे, साले आठवण कशाला करतो, गपचूप पी, काहीच होत नाही. काही काय काय म्हणतात, ए मला बिगर साखरेचं करा. कोणत्या बाईने आनंदाने बिगर साखरे चहा केला आतापर्यंत? आदळापट कर नाही, म्हणजे सगळे पिऊ राहिले, याला काय रोग झाला. हा रोग डोक्यातून काढून टाकायचा. विचारामध्ये फार ताकद आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये बसले जेवायला, पोरं येतात वाढायला, काय रे गुलाबजाम नको, जिलेबी दादा घ्या ना थोडीशी, नाही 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 नको, मला शुगर आहे. बरं, समोरच्या पंक्तीत बसलेलं दहा गुलाबजाम तोडू राहिलं, तिकडं पाहतं इकडं भात उचली तर जीव जळतो, तिथे साखर वाढते. खाऊन साखर वाढत नाही, दोन गुलाबजाम खा काय फरक पडत नाही, नाही खाल्लं तरी मारणारच कधीतरी, खाऊन मारा, काय अडचण आहे.
तर या छोट्या छोट्या गोष्टी विचार इतके घाणे माणसाचे. सकाळी सकाळी दुकान झटकायचं काम चालू, कुणीतरी मागणार आला. आता इथं तुमचे दुकान उशिरा उघडतात, जेव्हा लोकांची मागायची वेळ झालेली असते तेव्हा यांचं दुकान उघडतं. आमची शिर्डी कायम जागी, त्यांना झोपच नाही, झोपेच्या गोळ्या घेऊन सुद्धा झोप नाही. मला इथं एकदा काही कामासाठी, काय म्हणते भाऊसाहेबांचं नाव आठवलं, काहीतरी दुसऱ्या कामासाठी आलो दुसऱ्याच्या सोबत. मला म्हणे कुठले तुम्ही? म्हटलं शिर्डीचे. कसं काय तुमचा व्यवसाय वगैरे? एकदम एक नंबर म्हटलं. मला शिर्डीतला पहिला माणूस भेटला म्हणे चांगलं आहे म्हणून सांगणार. आमच्या शिर्डीची परिस्थिती तुम्हाला सांगू का गुप्तपणे, मला का बोलवत नाही कार्यक्रमाला, मी फक्त हलकटपणावर बोलवतो. आमच्या शिर्डीला पुरी द्यायला सुद्धा लोक टाळतात. संबंध जर जमत असले ना, ते दंडवते पाटील वगैरे सगळे जे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती. लोक म्हणतात काही करावं पण शिर्डीत पोरगी द्यायची नाही. ही वस्तुस्थिती आहे. सकाळी मंदिरात जाऊन देवदर्शनाला जाणारा माणूस वॉचमनला दम देतो, मला ओळखलं का मी कोण आहे? त्याने नाही ओळखलं, समजा तू गावकरी गेटने गेला असेल शहाजू, बाहेरून सॅल्यूट मारायचं ना, काय फरक पडतो? बरं आपली काय लायकी ती देवाला माहिती नाही का? तुम्हाला सांगतो मंदिरात काहीच नाही. हा लोकांचा गैरसमज आहे की बाबा इकडे गेलं ना बरं होईल, तिकडे गेलं ना बरं होईल, कुठेच काही नाही. मंदिरात फक्त एक स्कॅनिंग मशीन लागलेलं आहे, आपला एक्सरे निघतो, पुरा बायोडाटा चेक होतो, एम आर आय होतो, नार्को टेस्ट होती, ब्रेन मॅपिंग होतं, सगळं होतं. त्याकरता बाहेरच्या जीवनात आपण सरळ जर असलो तर मंदिरात काहीतरी आहे, नाही तर काहीच नाही. तिथं फक्त पोस्टमार्टम होत असतं. आपण काय खोडीच्या देवाला माहिती नाही, सगळं कळतं. ये सोचना गलत है कि हम पर नजर नहीं है, मसरूफ हम बहुत है लेकिन बेखबर नहीं है. परमेश्वराला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि म्हणून चांगल्यात चांगलं जगण्याचा प्रयत्न करायचा, आनंदाने जगण्याचा प्रयत्न करायचा. जीवन फार सोपं आहे, अतिशय सरळ आहे. लोकांचं काय होतं, खावडा खाजून येतो म्हणतात ना गावठी. आता एक काल परवा ते बाबाकडे गेले चेंगरा चिंगरीला, बाबाच्या पायाची धूळ कपाळाला. बाबाच्या आशीर्वादाने कोणाचंही बरं होत नाही, आपल्या आशीर्वादाने बाबाचं बरं चाललंय. आपल्या डोक्यातच येत नाही या गोष्टी. हा, गंडे आणि ताईत बुवाचं लक्ष बाईत. गंडे आणि आमचे मित्र आहेत संतोष तांदळे सर, अण्णासाहेब सदाफळ त्यांचे जावई. गंडे आणि ताईत बुवाचं लक्ष बाईत, गुण येवो न येवो देत असतो अंगारा, आणि संधी मिळाली की बाबाचा बाईसह गुंगारा. कोणाच्या आशीर्वादाने आपलं चांगलं होत नाही. आम्ही आमच्या लहानपणामध्ये भोळी कल्पना असायची. कालचा माझा लेख आहे नगरी नगरीचा परवाचा, रवी भाऊ वाचला का? लक्ष्मीच्या देवळात जायचं, देवाला पाया पडायचं, द्वारकामाई डेकट डोकं टेकवायचं, कुणी भगव्या कपड्यातला दिसला तिथं पाया पडायचं. गरिबी फार वाटायचं कुठून तरी बरं होईल, पण शेवटी एक लक्षात आलं, स्वतःच्या कर्तृत्वाशिवाय जगात काहीच नाही.
आपल्यालाच करावे लागणार जे काही करायचं ते. तोच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, दुसरा कोणी तुम्हाला मदत करायला मोकळा नाही. आणि कोणाची मदत कोणाची मदत मिळावी असं जर वाटत असेल, आमच्या रवी माझं एक नाव घेत असतात नेहमी, कोरोना काळात म्हणजे समजा मला काही झालं तर आपल्याला वाचवणारं कोण आहे. आणि मग भाऊनी मला अगदी म्हणजे कौतुक म्हणून नाही सांगत पण अभिमानाने सांगायचे, एक चेहरा डोळ्यापुढे दिसायचा, काही जर झालं तर भाऊ मला मरू देणार नाही. आणि म्हणून तेव्हापासून त्याच्या अगोदर सुद्धा हा काही कौतुकाचा भाग नाही, पण जेवढं होईल तेवढं चांगलं काम करावं माणसाने, त्याचं फळ मिळेल ही सुद्धा अपेक्षा करायची नाही. माणसं जे नवस वगैरे करतात ना, हा सगळा उदारीतला धंदा आहे. माझं असं झालं तर तुझं तसं करील. आपल्या बाबाचे ठेवे का बाबा लोकांकडे देवाकडं काहीच नाही. लोक काय सौदेबाजी करणार आहे, पोरगे पाहायला जातात, घरात लक्ष्मी आणायची, आम्हाला हुंडा म्हणून काय नको, पण पोराच्या अंगावर काय घालणार तेवढं सांगा, म्हणजे विषय मिटलं. काय जेसीबी घालतो हा? मी या गोष्टी काय बोलतो बिंदास, आपल्या घरात चमचा सुद्धा लोकांचा आलेला नाही. हे बरेच चमच्यांना मी समजून सांगितलं पण त्यांच्या डोक्यात बसत नाही. लोक म्हणतात आमचं कुटुंब फार धार्मिक आहे, घरात आल्यावर लगेच कळत आलो, कपाटावर नाव, टीव्हीवर नाव टाकलेलं, हा फ्रीजवर नाव, मामाकडून भाचीला कन्यादान, कशाचे धार्मिक, लुटमार करणारी मंडळी सगळी. आणि मग कानाला लागल्यानंतर म्हणतात ते बेडरूमची दिशा चुकली म्हणून पोरच झाली नाही, काय संबंध आहे? हे केंद्रावाले भेंद्रावाले तुम्हाला सांगतो फार डोकं बधीर केलं लोकांचं, काय दम नाही या गोष्टीमध्ये. जिसका खुद पर भरोसा नहीं उस पर दुनिया का कोई खुदा कभी भरोसा नहीं कर सकता. आत्मविश्वासाने जगलं पाहिजे. आपल्याला कळतं ना आपलं काय चुकतं काय नाही चुकत. लोक जे कणतात ना आज संसार प्रपंचामध्ये, तुमच्या आमच्या ज्या छोट्या मोठ्या चुका घडतात ना, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. चांगल्या चांगल्या घरातली व्यथा आहे, मोठ्या मोठ्या घरातली व्यथा आहे. आपल्या ड्रायव्हराला सकाळी सकाळी बाईच्या टेबलवर समोर दोन चार टाईपचे बिस्किट आहेत, मोठा तीनशे रुपयाचा मग आहे, चहा प्यायचं काम चालू. ड्रायव्हराला, दादा तेवढी चावी गाडी साफ कर, साहेबांना लवकर जायचंय, मी चहा आणते तुझ्यासाठी. स्वतःचा चहा संपवला, ती बाई किचन मध्ये गेली, त्याच पातेल्यात चांगलं पाणी टाकलं. घडतं की नाही असं? हा, चांगलं म्हणजे फिल्टरचं नाही, भरपूर थोडीशी चहा पावडर, थोडी साखर, थोडं दूध उकळला दिला, त्याला सुद्धा माहिती असतं त्यांचं वेगळं आहे माझं वेगळं आहे. याची नोंद परमेश्वराकडे होत असते. तुम्ही देवघरात काय नैवेद्य ठेवला ती गोष्ट फार महत्वाची नाही. कधी काम करताना चांगलं करायचं. आणि म्हणून हे जे काही शास्त्र भानगडी या ज्या गोष्टी आहे ना, शास्त्र म्हणजे नेमकं काय, एक सोपी व्याख्या सांगतो. बुद्धिमान लोकांनी घरात बसून काही प्रॉडक्ट तयार केले आणि बावळट लोकांनी जाऊन नंबर लावून विकत घेतले, त्याला शास्त्र म्हणायचं. हे जे आजकाल वास्तुदोष वगैरे, आता शेवटचा मुद्दा सांगतो थांबतो. प्रत्येक कार्यक्रमात मी आवर्जून सांगत असतो, वास्तुदोष घडतात, नेमके घडतातच, पण ते कोणते त्याचा आपण विचार करत नाही. चक्रवर्ती सम्राट दशरथ महाराजांचे चिरंजीव सुपुत्र प्रभू रामचंद्र ज्यांच्या दरबारामध्ये विद्वानाच्या सभा लागत होत्या, वसिष्ठ मुनी आणि विश्वामित्रासारखे महारथी ज्यांच्या दरबारात होते, त्या दशरथ महाराजांचं घर फुटायचं कारण काय माहिती आहे? घर फुटलं ना, श्रावण बाळाच्या आईवडिलाच्या एका शापानं कार्यक्रम वाजला होता, बरोबर? ज्यांच्या झोळ्या शापानं भरलेल्या असतील त्यांनी वास्तुदोष पाहायचे नाहीत. कुठलाही कर्म, काल परवाच एक मस्त व्हॉट्सअपला सोशल मीडिया लोक म्हणतात वाचन संस्कृती संपली, अजिबात संपली नाही. वाचक वर्ग वाढलाय.
आज या ठिकाणी साईयोग फाउंडेशनच्या वतीने झाडांचा आठवा दिवस आठवा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बापूसाहेब पानगावणे व सर्व सहकारी या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम करतात. या ठिकाणी सांगू इच्छितो की या वर्षीचं झाडं लावणं एवढं सोपं काम नव्हतं. खटकळीला जवळजवळ मोठे झाडं रोज गाडीत टाकायचे, तिथे खड्डे घ्यायचे, ते झाडं रोज आणायचे, न्यायचे, पाणी घालायचं, असे ते तिचकट काम आहे. गाव झोपेल राहतं तर डॉक्टरांचे सर्व झाडं लावून आता लोकांना वाटतं होतं झाडं वाढले, पण मात्र झाडं वाढण्यामध्ये डॉक्टरांचं अनमोल असं सहकार्य आहे. मी डॉक्टरांचे सर्वांच्या वतीने धन्यवाद करतो व आपण सर्वजण एवढ्या सकाळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला सर्वांचे आभार मानतो. व या ठिकाणी पहिल्या वर्ष असं आहे की या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी वर्गणी दिली आहे झाडं लावण्यासाठी, त्या सर्व देणगीदारांचे आभार मानतो. आमच्या मंडळाला वेळोवेळी सहकार्य व मार्गदर्शन करणारे राहता प्रेस क्लबचे सर्व सदस्य सर्वांचा या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो. व आमचे सर्व सदस्य, सर्व समाज समावेशक हे मंडळ आहे, सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. व झाडांचा केक कापून झाल्यानंतर सर्वांचा या ठिकाणी अल्पआहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वांनी अल्पआहार घेऊन जा.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.